शरद पवार यांनी आत्तापर्यंत कधी छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतलं नाही. आता त्यांना छत्रपती शिवाजी महाराज आठवतात. शरद पवार यांना आज रायगडाची आठवण झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतल्यामुळं मुसलमानांची मतं जातात असं त्यांना वाटतं. शरद पवार यांची मुलाखत मी मागे घेतली होती. त्यावेळी त्यांना विचारलं होतं, तुम्ही शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतात, कधी शिवाजी महाराज यांचं नाव घेत नाही, असं मनसे नेते राज ठाकरे यांनी म्हटलं होतं.
याचं कारण असं झालंय की आता सध्या काय आहे की आपल्याकडचे, मी अनेकदा मी माझ्या भाषणामध्ये बोललो की आपल्याकडचे महापुरुष हे आपणच जातीमध्ये विभागून टाकले आणि या महापुरुषांवरचं राजकारण फक्त आता सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे कधीही नाव न घेणारे, छत्रपतींचं नाव न घेणारे आमचे शरद पवार, आज त्यांना रायगड आठवला. मी मागे ठाण्यामध्ये जाहीर सभेमध्ये मी सांगितलं होतं तेव्हा त्यांची मुलाखत घेतली होती, आठवतंय मी तुम्हाला? मी तेव्हाही तो प्रश्न विचारला होता की तुम्ही शाहू फुले आंबेडकर नेहमी बोलता, पण शिवछत्रपतींचं नाव तुम्ही कधी घेत नाही. नाही, शिवछत्रपतींचं नाव घेतल्यामुळे मुसलमानांची मतं जातात, अशा काहीतरी संभ्रमावस्थेमध्ये इतकी वर्ष त्यांनी काढली आणि आता त्यांना आठवलं. फुंकू दे.
शरद पवार यांना निवडणूक आयोगानं तुतारी चिन्ह दिलं. या चिन्हाचं रायगडावरून अनावरण करण्यात आलं. त्या संदर्भात राज ठाकरे बोलत होते. शरद पवार यांना तुतारी चिन्ह मिळालं, मग काय करायचं, तुतारी फुंका, असं राज ठाकरे यांनी उत्तर दिलं. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news, Mumbai.